Sule आज म्हणाले, अबकी बार गोळीबार सरकार. गृह विभागावर अपयशाचा खापर फोडताना त्यांनी अ, तुमच्याबद्दल असं मत व्यक्त केलं.
मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं, किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं. ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही आहे.
राहुल
जागा वाटप कधीपर्यंत जाहीर होईल, अम, सगळ्यांची प्रतीक्षा आहे आणि कसं असेल फॉर्म्युला नेमका?
त्याची वाट बघा, लवकरच तुम्हाला कळेल, अधिकृतरित्या तुम्हाला आम्ही सांगू.
सुप्रिया.